नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. हॅशटॅग आमची माती आमचे माणसं. सर्व शेतकरी बंधूंसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. हो, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जो सहावा हप्ता येणार होता त्याची तारीख डिक्लेअर झालेली आहे. ती तारीख कोणती आहे आणि केव्हा आहे ही तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे. आणि हा हप्ता किती येणार आहे, नेमका 2000 येणार आहे की 3000 रुपये येणार आहे, ही पण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाल, काळ्या, पिवळ्या अक्षरामध्ये सबस्क्राईब नाव असेल त्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ अशा प्रकारचे येत राहतील. चला तर सर्व शेतकरी बंधूंसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारने 2024 रोजी pmkishan योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती. pmkishan योजना ही भारत सरकारद्वारे चालवण्यात येते. ते 6000 रुपये दरवर्षी देतात. तसेच महाराष्ट्र सरकारने पण PM किसानच्या धर्तीवर 2024 पासून 6000 रुपये चालू केले होते. त्यामध्ये 5 हप्ते सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. त्यानंतर आता सहावा हप्ता येणार आहे, पण तो हप्ता किती येणार आहे, नेमका 2000 रुपये येणार की 3000 रुपये, असा प्रश्न सर्व शेतकरी बंधूंसाठी पडलेला आहे. कारण की तुम्हाला माहितीच आहे की 2024 ची जेव्हा निवडणूक लागू झाली होती तर त्यामध्ये महायुतीच्या सरकारने महायुती आघाडीने एक असा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता की जर आमचं गव्हर्नमेंट आलं तर आम्ही सर्व शेतकऱ्यांना 6000 रुपयाऐवजी आम्ही 3000 रुपये वाढवून 9000 रुपये करू. अशाच प्रकारे दोन्ही मिळून म्हणजे pmkishan योजनेचा हप्ता 6000 रुपये आणि महाराष्ट्र सरकारचा 6000 रुपये तसेच 3000 रुपये अजून वाढ करून 9000 रुपये असे मिळून 15,000 रुपये दरवर्षी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अशा प्रकारे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री fadnvis साहेब यांनी 2 दिवसापूर्वीच एक स्टेटमेंट दिलेलं आहे की आता सर्व शेतकऱ्यांना 15,000 रुपये दरवर्षी दिले जाणार आहेत. ते 15,000 रुपये कसे दिले जाणार आहेत, यामध्ये pmkishan योजनेचे 6,000 रुपये आणि मार्चमध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे यामध्ये बजेट मानलं जाणार आहे, त्या बजेटनुसार 9,000 रुपये होणार आहे. 6,000 जे अगोदर होतं त्यामध्ये 3,000 रुपये वाढवून 9,000 रुपये सर्व शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतर्फे मिळणार आहे. म्हणजेच एकूण pmkishan योजनेचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 9,000 रुपये असे एकूण मिळून 15,000 रुपये दरवर्षी सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर देण्यात येणार आहेत. त्यानुसार जे pmkishan योजनेचा जो हप्ता आहे तो 2-2 हजार रुपये 3 टप्प्यात दिला जातो. तसंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण 2-2 हजार रुपये म्हणजे 3 टप्प्यात 6,000 रुपये देण्यात येत होते. त्यानुसारच आता 3,000 रुपयाची वाढ केलेली आहे, म्हणजेच 9,000 रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मिळणार आहेत. त्यानुसार आता दरवर्षी 3 टप्प्यामध्ये 3-3 हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच pmkishan योजनेचे 2,000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 3,000 रुपये असे मिळून 5,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला आता भेटणार आहेत. पण त्या अगोदर अशी अधिकृत अजून घोषणा झालेली नाही आहे. त्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बजेट मांडलं जाणार आहे. ते बजेट सादर केल्यानंतर त्याच्यावरती चर्चा होऊन ते बजेट ही करणार, अंगीकृत करणार आहे. त्यानुसार मार्च नंतर जो हप्ता येणार आहे तो हप्ता 3,000 रुपयाचा येणार आहे. पण जो येणारा हप्ता आहे, जो सहावा हप्ता, तो 2,000 रुपये येणार आहे. तो हप्ता केव्हा येणार आहे तर त्याची तारीख पण डिक्लेअर झाली आहे सर्व शेतकरी वर्गांसाठी. एक ही पण महत्त्वाची बातमी आहे, कारण जो सहावा हप्ता येणार आहे ते हप्ता 1 मार्च ते 2 मार्च या 2 दिवसामध्ये सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकूण 15,000 रुपये म्हणजेच pmkishan योजनेचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 9,000 रुपये असे एकूण 15,000 रुपये हे मार्च नंतर जो हप्ता येणार आहे तो म्हणजेच जून जुलैच्या आसपास जाईल तो हप्ता. तो जो हप्ता आहे म्हणजेच तो सातवा जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे आणि जो 20वा जो हप्ता येणार आहे जो pmkishan योजनेचा, तो दोन्ही मिळून ते मार्च नंतर मिळणार आहेत. असे मार्च नंतर जो जून जुलैमध्ये जो हप्ता येणार तो 15,000 रुपये येणार आहे. अशाच प्रकारे ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे सर्व शेतकरी वर्गांसाठी. तरी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काळ्या पिवळ्या लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब नाव लिहिलेलं आहे, ते बटनावर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत जातील. नमस्कार.